काय एवढं कशी झाली भाजी भाकर केलेली पावन झाली की नाही झाली
पाहून झाले भाऊ नारळ पाहून झाले ना सगळे पाहून झाले.
फक्त एक कुत्र लागत.
हे बघ ग बघता भोळ्या भक्तांनी केलेलं मी ते पावनच करते ग.
हा
हा एवढंच लागत.
फक्त मला एक कुत्र लागत.
तेवढंच लागत
पण आमच्या याला गुण दे भावाला.
आम्हाला गुण द्यावा तेवढा आता
बहिणीच्या भावाला गुण द्यायचा ना. त्याला किती का दिवसात त्रास झाला मग आई सांगायचं ना इतक्या दिवसात.
माझा भाऊ आहे का त्याच्या पाठीशी?
हाय आम्हाला गुण लागतो आई फक्त.
पडन का गुण?
हं, बरं ठीक आहे. या जागे
सगळे ठीक आहे आई पण एक कुत्र लागत मला.
कसा पडा कसा झालं कसं झालं बाई
काय सांगायचं काहीतरी.
हे बघ ग आई.
हा.
आई फक्त एक कुत्र पिल्लू लागत
माझा अजून मार्ग सगळा मोकळा
ए
मला.
नाही झालेला ग.
काय चुप आहे
हा?
माझा मार्ग मोकळा नाही केलेला ग मी.
काय आई काय मार्ग आहे आम्हाला सांगितलं हे भोळे भक्त आहे मार्ग काय आहे?
हा बरं बरं. हिचा मार्ग गंडमाळे आईचा.
हा
माझी गेनमाळ नाही झाली.
हा मग ठीक आहे जागेवर या.
हा बरं बरं ठीक आहे अजून
नाही.
आम्हाला गुण दे फक्त आई.
गुण
मी एवढंच सांगू शकते बघ.
फक्त आमचं ले पोरग घोड्याने करा द्यावा आता आम्ही
आई या भक्ताला का त्रास नाही नाही या भक्ताला का त्रास
लिंबू होता ना तिला
हे बघ ग बघता.
ते तुमची गणमाळ नाही झाली ठीक आहे समजा हा मग या भक्ताला का त्रास
हे इथे
नाही त्यांना सांगायला लागेल नाही नका नका
माझा मार्ग मोकळा झाल्याशिवाय मला काहीच सांगता
राहतो सांगणारच आहे.
नाही नाही
येत नाही.
हम्म.
तुम्ही थांबा थोडं
नाही
नाही बरोबर आहे काम
दे मला आज्ञेचं.
हा विचार नका त्यांनी पसा सांगितलं त्यांना
नाही आई या भक्ताला काय त्रास आहे नेमकं हे का नेमकं असं का
मला काहीच सांगता येणार नाही.
नाही लागत.
नाही त्यांनी गेन मान
कस काय सांगता येणार नाही
नाही सांगता गेन
गेन म्हणून
हा
पाहुणे तुम्ही विचारू नका
गेन म्हणून
हा का
हा नाही.
येईल मला नाही मला विचारच नाही
ठीक आहे आई जागेवर आहे.
सांगता नाही येणार.
कारण सांगितलं भाऊ समजा
ए, मी थकलो आता.
जाऊ द्या
हम्म.
फोडा लिंबू ते फेकून
कापा
फोडा ना दातान फोडा ना द्या ना फेकून दोन्हीकडे दोन करा ना
बाई जाते कसं पडता येईल?
तुकून
काय?
दोन करा दारे
वय तुकून वय ना तू.
हा फोडा आणि त्या फेकून
काय नाही. हं.
आणि खालती टाका
पाठीमाग
असं. काय नाही फोडत त्याला हा.
हा आणि त्या फेकून पाठीमाग हा
हा बस बस
त्यांनी सांगितलं होती पण
हं.
नाही नाही गेनमाळ नाही त्याच्यामुळे नाही
ते गेन माळ घातल्यावर पुन्हा ते पाहून
गेनमाळ
नाही सांगता येत.
सांगते येऊ राहिलं
गेनमाळ झाली नाही.
नाही नाही सांगता येत नाही गेन माळ
हा.
त्या माळेच्या क- सांगितले त्याच्यामुळे यांच्या अडचणी घरामध्ये पण आता
घातल्याशिवाय सांगता येत असं राहतं.
गेले बाहेर.
गेंडमाळ कोणी मनावर धरी ना.